लोकसंख्येच्या आधारावर ओबीसींना त्यांचा वाटा मिळावा, हक्क आणि अधिकार मिळावे यासाठी जनगणना करण्यात यावी. ओबीसींचे आरक्षण, वसतिगृहे, शैक्षणिक सवलती, शिष्यवृत्ती, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी यासह ओबीसींचे विविध प्रश्न आणि समस्या मार्गी लावण्यासाठी ओबीसी युवा अधिकारी मंच व सर्व ओबीसी संघटना तर्फे हजारो किलोमीटर मार्गक्रमण करीत आलेल्या ओबीसी जनगणना संकल्प यात्रा सर्व संघटना व अनेक राजकीय पक्षांतर्फे यात्रेला चंद्रपुरात प्रचंड प्रतिसाद मिळाला.
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. जय संविधान, जय संविधान, जय संविधान. अरे हम तो अपना हक मांगते, अरे हम तो अपना हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते, हम तो अपने हक मांगते, नहीं किसी से भीख मांगते. आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, नहीं किसी से भीख मांगते, नहीं किसी से भीख मांगते.
जय ओबीसी.
युवा नेते पियुष आखरे, आपण त्यांना विचारू काय आपल्या यात्रेचा संदर्भ आहे?
सर, महात्मा गांधींना प्रणाम करून ही सेवाग्रामवरून यात्रा निघालेली आहे. शेकडो नाही हजारो किलोमीटर पार करत पूर्व विदर्भातून आज 1100 किलोमीटरच्या वर पार करत ही यात्रा चंद्रपूरच्या पावन धर्तीमध्ये आलेली आहे. या चंद्रपूरच्या धर्तीने अनेकदा ओबीसी समाजातले अनेक नेते घडवलेले आहे, अनेकदा परिवर्तन घडवलेले आहे आणि दीक्षाभूमी इथे या यात्रेचं समापन आहे. ही यात्रा काढण्याचा मुख्य उद्देश आहे ओबीसी समाजातले विद्यार्थ्यांचे विविध प्रश्न, हॉस्टेलचे असेल, स्कॉलरशिप असेल, फॉरेन एज्युकेशन असेल आणि इतर जे समस्या आहे त्या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी, या सरकारला जाब विचारण्यासाठी ही यात्रा हजारो किलोमीटर इथून काढत आज चंद्रपूर इथे समापन होत आहे. चंद्रपूरमध्ये शेकडो संघटना, अनेक पक्ष आणि हजारो कार्यकर्ते या यात्रेमध्ये सामील झालेले आहे मोठ्या संख्येमध्ये आणि जनतेचा हा प्रतिसाद पाहून असं वाटतंय की परिवर्तन नक्कीच घडणार आहे. जय संविधान.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.